हा, नमस्कार.
आपलं Hanuman Dairy Farm सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही कुठून आलाय पत्ता सांगा की.
माझं नाव अधिकराव बाळू चव्हाण. मी मल्हारपेठ नारळवाडीवरून आलोय, पाटण तालुका.
पाटण तालुक्यात. तुम्ही आता एक म्हैस खरेदी केला?
केले की.
दूध बघितला काय?
बघितलंय.
तुमच्या जेवढं सकाळी दूध सांगितलं तेवढं दूध निघलं काय आता?
निघाले की.
तुम्ही आहे समाधान?
समाधान आहे.
तुमच्या गावामध्ये ह्याच्या अगोदर पण म्हशी गेल्या?
गेलेत की.
कसं काय काय रिझल्ट आहे आपल्या हनुमान डेअरी?
रिझल्ट चांगला आहे. सांगेल तेवढं दूध बरोबर निघतंय.
तर किती एक म्हशी आतापर्यंत गेल्यात?
आतापर्यंत जवळजवळ 4 म्हशी गेलेत.
तुमच्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या वेगळ्याच मध्ये?
आजूबाजूच्या परिसरात.
जवळपास 4-5 म्हशी यांच्या गावामध्ये गेल्यात आणि ज्या म्हशी गेलेल्या आहेत ते सगळं कॉन्टॅक्ट मध्ये. तुम्ही एक म्हस ह्याच्या अगोदर पण नेलेला आहे?
हा, नेलेले की. ते 16 लिटर म्हस पिते आणि सिमेंट भरलेलं आहे, दूध व्यवस्थित देते आणि कुणी पण धार काढा बायका माणसाने.
तुमच्या दूध किती महिने आता गाभण आहे?
आता 2 महिन्याची गाभण आहे.
2 महिन्याची गाभण चेक केल्या मामाने आणि 16 लिटर दूध चालू आहे. दुधाची जेवढे इथं दाखवले तेवढ्यांच्या घरात जाऊन पण दूध दिलेलं आहे. आणि असंच सर्व शेतकरी आमच्या इथं येऊन समाधान आहेत. असंच तुम्ही येऊन स्वतः दूध 2 टाइम 3 टाइम चेक करून खरेदी करू शकताय म्हशी. ठीक आहे मग, ओके.